आज आपण आलो आहोत karjat जवळच्या bhivgad किल्ल्यावर. भिवगड हा छोटेखानी किल्ला असला तरी तो इतिहासाच्या खाणाखुणा जपून आहे. हा किल्ला बघून झाल्यावर इथे संवर्धनाचं काम करणाऱ्या स्थानिक समितीबद्दल जाणून घेऊ.
सकाळी साडेसातची ट्रेन पकडून karjatला गेलो. आजच्या ट्रेकला आमच्याबरोबर योगेश देशमुख होते. त्यांच्या गाडीने निघालो. पंधरा वीस मिनिटात gaurkamat गावात पोहोचलो. किल्ल्यावर जायचे दोन मार्ग आहेत. एक wadap गावातून जाणारा आणि दुसरा gaurkamat गावातून. आम्ही दुसरा मार्ग निवडला. कोणत्याही किल्ल्यावर जायच्या आधी तिथलं गाव मला खुणावतं. पायथ्याची गावं त्यांची स्वतःची छानशी गोष्ट सांगत असतात, ती सुद्धा ऐकायला हवी. गावातल्या मुलांनी दिलखुलास हसून आमचं स्वागत केलं. त्यांचा गाडीचा खेळ इतका मजेशीर होता. मुलांमधलं मूलपण बघून बरं वाटलं. या लहानग्यांना आजही हिरवागार निसर्ग इतक्या जवळून अनुभवता येतोय याचं समाधान वाटलं. वीर मारुतीचं दर्शन घेतलं आणि पलीकडे असलेल्या वीरगळी बघायला छोटासा प्रवाह पार केला. वीरगळ, शिळा किल्ल्याच्या कालखंडाच्या आणि तिथे घडलेल्या पराक्रमाच्या खुणा असतात. ट्रेकला सुरुवात केली तेव्हापासूनच रिमझिम पाऊस होता. वातावरण एकदम सुखद झालं होतं. किल्ला छोटासा असल्याने आजचा ट्रेक एकदम निवांत. मस्त रमत गमत जायचं ठरवलं. वाहत्या ढगांचं सौंदर्य बघायला थांबलो. या थोड्याशा वेळात काय सुंदर वैविध्य होतं. निळ्या आकाशाच्या पडद्यावर आधी पांढरट करडे ढग घाईघाईने धावत होते. मग निळा पडदा नाहीसा होऊन भरपूर पावसाचे जड काळे ढग थोडे रेंगाळले. पुन्हा पांढरे पुंजके आणि परत एकदा निळा आकाश. ह्या सुंदर खेळात गावची रोजची कामं सुरू. गुरं चरायला जाताना हिरवळीवर त्यांचे काळे ठिपके इतके उठून दिसले.
हे असं किती वेळा घडत असेल, पण ते अनुभवायला आपण थोडं तरी विसावतो का? माझ्या लेखी ट्रेकिंग म्हणजे फक्त किल्ल्यावर चढाई करून येणं इतकंच नाहीये. त्याच्या आजूबाजूला असणारी गावं, तिथला निसर्ग, या सगळ्याचा मनाने तिथे राहून घेतलेला परिपूर्ण अनुभव म्हणजे ट्रेकिंग. भिवगडावर रंगीबेरंगी फुलपाखरांचा मस्त संचार सुरू होता. त्यांच्या पंखांवरच्या रंगसंगती इथल्या वातावरणासारख्याच भुलवणाऱ्या होत्या. थोड्या वेळातच कातळात कोरलेल्या पायऱ्यांजवळ पोहोचलो.
भिवगडाच्या कातळकोरीव पायऱ्यांपर्यंत आलोय आणि इथे बाजूलाच एक मोठं पाण्याचं टाकं आहे.
या टाक्यात पावसाचं पाणी झिरपून छान साठा तयार झालाय. पायऱ्या सुरू व्हायच्या आधी दोन प्राचीन गुहा आहेत. पाऊस असल्याने वाट थोडी निसरडी झाली आहे, त्यामुळे गुहांपर्यंत जाऊ शकलो नाही. एका गुहेच्या बाहेर विरगळ आहे आणि तिथूनच पुढे दुसऱ्या गुहेकडे जायच्या दगडात कोरलेल्या पायऱ्या. गडाच्या पायऱ्यांची स्थिती फारशी बरी नाही. नीट अंदाज घेऊन पुढे निघालो. गडाच्या प्रवेशद्वारापाशी आलो. मुख्य दार उद्ध्वस्त अवस्थेत आहे.
एकेकाळी या पायऱ्या खूपच सुबक असणार हे त्यांच्या बांधणीवरून समजतं. दगडी तटबंदीचे सुद्धा आता अवशेष राहिलेत. गडावर पाण्याची बरीच टाकी आहेत. त्यातलं मुख्य टाकं मोठं आहे. त्यावर काही प्रतिमा, चिन्ह कोरली आहेत. एक खांबटाका आहे. काही टाकी एकदम एजवर आहेत. इतक्या टोकावर टाका असण्याचं काय कारण असावं, त्याबद्दलची इंटरेस्टिंग गोष्ट समजली. गडावर असलेल्या सगळ्याच टाक्यांचा उपयोग फक्त पाणी साठवण्यासाठी होत नसावा, इतरही कारणांसाठी ती वापरली असावीत. या संदर्भात संशोधन सुरू असल्याचं समजलं. त्यासाठी टाक्यावर कोरलेल्या चिन्हांचा, प्रतिमांचा आधार घेतला जात आहे. wadap गावातून आलेल्या वाटेवरून खिंडीतून ढाककडे जाता येतं. ती सगळी डोंगर रांग मोठी आहे, भिवगडला लागूनच आहे. त्या रांगेतला हा किल्ला तुलनेने बराच लहान आहे. म्हणूनच किल्ल्याच्या सुरक्षेसाठी दोन्ही कमी उंचीच्या बाजूने खंदक केले आहेत. बरेचसे किल्ले तटाबुरुजांनी मजबूत केले जायचे. भिवगडाच्या दोन्ही बाजूला असलेले खंदक हे त्याचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. किल्ला फिरत असताना वातावरण मस्त ताजंतवानं निवांत होतं. अचानक सोसाट्याचा वारा वाहायला लागला. वारा इतका जोरदार होता की काही वेळ फक्त झाडांची सळसळ ऐकू येत होती. भर्राट वारा आणि sahyadri हे एक अजोड समीकरण आहे.
बराच वेळ गार वारा अंगावर घेत माथ्यावरून खालचा परिसर बघत राहिलो. गडाच्या दुसऱ्या टोकाला बांधकामाचे काही अवशेष सापडतात. त्याला लागूनच एक टाका आहे. आता जरी त्यात पाणी असलं तरी एकेकाळी ते कोठार असावं. गडाच्या माथ्यावर आलो. इथे बऱ्यापैकी सपाटी आहे. छान फिरता येतं. मस्त निवांत बसलो. खाऊ खाल्ला. मनसोक्त ड्रोन उडवला. माथ्याची रुंदी कमी आहे पण लांबी व्यवस्थित आहे. किल्ल्यावर चौथऱ्यासारखी एक मोठी सपाट जागा आहे. जोत्याचे काही अवशेष आहेत.
थोडा वारा सुटलाय. जो गेले तीन चार ट्रेकला वारा जो कमी पडत होता तो म्हणाला घ्या, किती वारा पाहिजे.
सगळा किल्ला फिरून झाल्यावर दुसऱ्या टोकाला असलेली पाण्याची टाकी बघायला गेलो.
भिवगड हा अगदी छोटेखानी किल्ला असला तरी याचं वेगळेपण जे मला जाणवलं ते म्हणजे या गडावरती भरपूर पाण्याच्या टाक्या आहेत. तसंच इतिहासकालीन अवशेष म्हणजे कातळात कोरलेल्या पायऱ्या, खंदक, धान्य कोठार, वाड्यांचा अवशेष आणि दोन खांबटाकी, एवढं काय काय बघायला मिळालं. हा सगळा किल्ला शांतपणे डिटेलमध्ये आम्हाला बघता आला. याचं कारण असं की आमचे मित्र योगेश देशमुख आमच्याबरोबर आहेत आणि त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला हा किल्ला फिरवला. ते स्थानिक रहिवासी आहेत. भिवगड अखंड संवर्धन सेवा समितीतर्फे ते इथे गडावर काम करतात. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनंच त्यांच्या संस्थेबद्दल.
गेले काही वर्ष आमची भिवगड अखंड संवर्धन सेवा समिती जी आहे ही स्थानिक समिती आहे आणि या समितीच्या माध्यमातून आणि त्याचसोबत गड किल्ल्यावरती काम करणाऱ्या अशा बऱ्याचशा संस्था आहेत, जसं की दुर्ग जागर प्रतिष्ठान असेल, राजे प्रतिष्ठान असेल, शिवराज प्रतिष्ठान असेल, युवा प्रतिष्ठान हिंदुस्थान असेल किंवा sahyadri प्रतिष्ठान असेल, त्यानंतर मराठा वॉरियर्स असेल, अशा बऱ्याचशा संस्था आहेत. यांच्यासोबत आपण संयुक्त मोहीम घेऊन या गडावरती आपण काम करत असतो. आम्ही कोविडपासून जास्त ॲक्टिव्ह झालो या गडावरती संवर्धन करता करण्यासाठी. बऱ्याचशा अशा गोष्टी आम्हाला जाणवल्या की गडाचं संवर्धन करताना कुठे इतिहास पुसला जाऊ नये म्हणून आम्ही प्रामुख्याने ह्या गडाचं संवर्धनाचा एक वेगळा विषय समोर घेऊन आलो. आणि त्याच्यामध्ये सागर सुर्वे असतील, ओमकार महाडिक असतील, सागर मुंडे असतील, अशा तीन तज्ज्ञ लोकांना बरोबर घेऊन आम्ही या गडावरती संवर्धनाचं काम करतोय. गेल्या काही वर्षापूर्वी आपण गडावरती झाडंही लावली होती. तर गडावरती जे आपण आता बघतोय, जसं पायरी मार्गाच्या खालचं आपण टाकं बघितलं एक साफ झालेलं, त्याच्यानंतर वरती जे केलेल्या पायऱ्या आहेत, त्याच्यानंतर विविध जवळजवळ बारा अशी टाकी या गडावरती आहेत, दोन खांब टाकी आहेत आणि दहा इतर टाकी जी आहेत ती टाकी झाली. आणि त्यासोबत जोत्याचे जे अवशेष आपण बघितले, तर ह्या सर्वांचं संवर्धनाचं काम जे आहे हे समितीच्या माध्यमातून चालू आहे.
संवर्धन हा विषय तसा सोपा नाहीये. अखंड मेहनत, परिश्रम, चिकाटी ह्याची परिसीमा गाठायला लागते. तर जाणून घेऊया काही उदाहरणातनं की हे कसं काय केलं असेल किंवा एखादं टाकं साफ करण्यासाठी काय काय मेहनत लागली असेल.
आता आपण आहोत भिवगडावरती असलेल्या अर्चना टाकं, तिथेच आपण आता उभे आहोत. खऱ्या अर्थाने भिवगडावरचा प्राण जो म्हटला जातो ते हे अर्चना टाकं. पण जेव्हा आम्ही गडावरती लहानपणी वगैरे यायचो तेव्हा आम्हाला फक्त ह्या पोर्शनमध्येच कुठेतरी पाणी असल्याचं आम्हाला दिसायचं, बाकी सगळे पूर्ण मातीमध्ये गाडलं गेलं होतं. ज्यावेळेला आम्ही गडाचं संवर्धनाचं काम चालू केलं, सगळ्यात पहिलं हे टाकं साफ करण्याचा आम्ही मानस ठेवला. त्यानंतर सतत अथक परिश्रम घेऊन आम्ही अकरा दिवस, साडे अकरा दिवस मोहीम केली. अकरा दिवस आम्ही सकाळी अगदी सात वाजता येऊन संध्याकाळी साडेपाच साडेपाच वाजेपर्यंत गडावरती ह्या टाक्याचं संवर्धनाचं काम करत होतो. की बऱ्याचशा गोष्टी अशा आख्यायिका होत्या की ज्याच्यामध्ये कोण म्हणत होतं कुठेतरी एखादं आउटलेट असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, कारण सगळ्या अज्ञात गोष्टी होत्या. तर त्यावेळेला शाहीर गणेश तामाणे माझ्यासोबत होते आणि आमचे बरेच भिवगड अखंड संवर्धन सेवा समितीचे सगळे सदस्य होते, आमचे सगळे ग्रामस्थ होते. तर आम्ही त्यावेळेस शाहीर आणि मी स्वतः जेव्हा टाक्याच्या आतमध्ये उतरलो अर्ध काम झाल्यानंतर, तर ऑलमोस्ट शाहीरांना आम्ही असं हाताला पकडून तर समोर एक बांबूची काठी घेऊन आम्ही असं चेक करत करत पुढे सगळं आतलं टाकं फिरलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाकं साफ करताना जे ह्या साईडला आपण एंट्री करताना बघितलं असेल तर बऱ्याचशा दगड आणि मातीचा गाळ काढला गेला. तर ऑलमोस्ट चार ते पाच हेवा भरतील एवढा गाळ ह्याच्यातून काढला गेला आणि अथक परिश्रम घेतल्यानंतर हे टाकं साफ केलं गेलं. आणि आज आनंदाची गोष्ट अशी आहे की टाकं तुडुंब भरलेलं आपल्याला दिसतं आणि बाराही महिने टाक्यामध्ये पाणी राहतं आणि भिवगडावरती पिण्यासाठी योग्य असलेलं सर्वात उत्तम पाणी हे अर्चना टाक्यातलं पाणी आहे. इकडे नालासोपाऱ्यापासून तर इकडे साताऱ्यापासून तर असे महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून विविध संघटनेचे पदाधिकारी ह्या किल्ल्यावरती संवर्धनासाठी येत असतात. म्हणजे सर्वांचा हाच एक मानस आहे की भिवगडाचा इतिहास जो आहे तो जास्तीत जास्त कसा उजागर होईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.